नमस्कार. आज एक इंटरेस्टिंग टॉपिककडे वळूया आपण आणि बघूया, कारण ना मला हे टॉपिकवरती क्वेश्चन सारखे येतात. ओके, की लोक नेहमी म्हणतात की मॅडम आम्ही ना एक पर्टिक्युलर टाईपचा एक जीवनसाथी आम्ही विचार करतोय की तो असावा, मॅनिफेस्ट करतोय आम्ही, अबंडन्स मॅनिफेस्ट करतोय किंवा शांती मॅनिफेस्ट करतोय. ओके, कोणता तरी सोल पर्पज आहे किंवा एक गोल डिसाईड करून ठेवले, आम्ही ते मॅनिफेस्ट करायचा प्रयत्न करतोय, पण का हे सगळं आमच्या सोल कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे काय? आम्ही आपली रियालिटी जी आहे, आपण असं म्हणतो की ऑलरेडी सगळं रिटर्न आहे, मग का आम्ही त्या सगळ्या गोष्टी चेंज करू शकतो का? का आम्ही लिमिटेड गोष्टीच मॅनिफेस्ट करू शकतो का? आम्ही चुकीच्या गोष्टीवरती आपली एनर्जी लावतोय? अशा टाईपचे क्वेश्चन लोकांना खूप येतात. आणि जेव्हा हे क्वेश्चन येतात ना, ही क्युरियोसिटी नसते, ही त्या लोकांच्या सोलचं कुठेतरी ना म्हणणं असतं की त्यांना डीपर लेवलमध्ये जायचं आहे, खूप जास्त गोष्टींचा अनुभव करायचा आहे किंवा एक्सपिरियन्स करायचा आहे, त्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहे. हे एक साईन असतं की डेफिनेटली येस, तुम्ही या गोष्टीच्या डीपर जाऊन बऱ्याच गोष्टी माहिती करू शकता. तर आज आपण ह्याच गोष्टीबद्दल डिस्कस करणार आहोत. बघा, समजण्याचा प्रयत्न करा, ही जे आपलं लाईफ आहे ही कोणतीही स्टोरी नाही आहे, ठीक आहे. हे सगळंच्या सगळं पास्ट लाईफमधून आलेलं आहे आपल्या प्रेझेंट रियालिटीमध्ये, ठीक आहे. जसं की ते रिलेशनशिप, तो स्ट्रगल, ती ऑपॉर्च्युनिटी, सगळं काही एका ना कार्मिक इकोचा परिणाम आहे. तसंच आपण इकडे रँडम येत नाही, ज्या काही गोष्टी घडतात त्या रँडम घडत नाही. ओके, हे एका सोल कॉन्ट्रॅक्टनी साईन केलेलं ऑलरेडी असतं. ओके, असं बघितलं जातं, प्रत्येक आत्मा आपल्याबरोबर मागच्या जन्माची एक एनर्जेटिक मेमरी घेऊन येते या लाईफमध्ये. ओके, ज्याच्यामध्ये मागच्या जन्माची कर्म, त्याच्यामध्ये त्याचे दिलेले वचन, काही डिसिजन, काही अनरिझॉल्ड इमोशन्स असतात. ओके, ज्या जे की ह्या लाईफमध्ये ना आप कोणतं पॅटर्न बनवून सारखं सारखं आपल्यासमोर येणार आहे, कुठली सिच्युएशन आपण अट्रॅक्ट करतो, हे सगळं त्या ह्याच्यावरती, त्या सोल कॉन्ट्रॅक्टवरती डिसाइडेड असतं ऑलरेडी. त्याचबरोबर कोण आपले आई वडील असणार, ओके, कोणते कार्मिक लेसन आपण शिकायला आलो आहे, कोणती सोल्स आपल्याला भेटणार जे की आपल्याला शिकवणार, जे की आपल्याला लाईफमध्ये पुढे जाण्यात हेल्प करणार. ओके, कोणत्या पॅटर्नपासून आपण मुक्ती पाहणार आहे ह्या लाईफमध्ये, हे सगळं त्या डिवाइन एग्रीमेंटच्या खालीच होतं, त्याच्या अंडरच होतं. ओके, आपण स्वतःच डिसाईड करतो आपले चॅलेंजेस काय असणार हे प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करायला आणि आपली पॉसिबिलिटीज काय असणार, आपली ताकद काय असणार, हे सगळं सोल स्वतःच डिसाईड करताय. अशा वेळेला ना खूप वेळा असं होतं की तुम्ही तुम्हाला जे करायचं आहे किंवा तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या आत्ताची जी रियालिटी आहे त्याच्यापासून क्लॅश करतात. ओके, कारण असं तुम्हाला वाटतं की आत्मा काहीतरी अजून शिकवायचा प्रयत्न करते, पण माझं डेस्टिनेशन काहीतरी दुसरं आहे, ठीक आहे, मला त्याच्या बियॉन्ड जाऊन करायचं आहे. तर मग लोक विचारतात की आम्ही आमचं जे इच्छा आहे ते आम्ही मॅनिफेस्ट करू शकतो, मोठं काय आम्ही मॅनिफेस्ट करू शकतो का, आम्ही आपली डेस्टिनी जी आहे ती बदलू शकतो, है ना? तर ह्याचं उत्तर आहे हां, डेफिनेटली येस. तुम्ही तुमची रियालिटी किंवा तुमची डेस्टिनी बदलू शकता. ओके, पण त्याच्यासाठी तुम्हाला आपली फ्रिक्वेन्सी थोडीशी अपलिफ्ट करावी लागेल. जर तुमच्या पास्टचे कर्मास पेंडिंग असतील तर डेफिनेटली ते तुमच्या मॅनिफेस्टेशनच्या मध्ये येतील. ओके, तर तुम्हाला स्वतःला अपलिफ्ट करण्यासाठी किंवा कर्मा रिझॉल्व्ह करण्यासाठी काय करावं लागेल, ठीक आहे, पहिलं तर तुम्हाला आपल्यामध्ये अवेअरनेस आणावी लागेल, तो पॅटर्न बघून ओळखावा लागेल की नक्की काय पॅटर्न आहे जो माझ्या आयुष्यात परत परत रिपीट होतोय. ठीक आहे, त्याला हील करावं लागेल. ओके, आपल्या पास्टचे जे काही एनर्जी फील्ड आहे तुमची, ओके, म्हणजे ते तुमचं राग असेल, द्वेष असेल, है ना, नफरत असेल, किंवा स्वतःला एक ना अपलिफ्ट करावं लागेल. ओके, बाकीच्या मागच्या ज्या काही गोष्टी आहेत आत्ताच्या लाईफमध्ये पण, है ना, कुणाबरोबरही तुमचा निगेटिव्ह जर चालू असेल गोष्टी, त्याला फॉरगिव्हनेस करणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ओके, कोणत्याही गिल्टपासून, कोणत्याही ग्रीफपासून किंवा ग्रजेसेसपासून तुम्हाला लांब व्हायचं आहे. ओके, तेव्हा तुमची एनर्जी अपलिफ्ट होईल जेव्हा तुम्ही आपली इनर फ्रिक्वेन्सी अपलिफ्ट करता. ठीक आहे, या सगळ्या गोष्टींना मागे सोडून स्वतःला थोडं हायर लेवलवरती आणता, त्यावेळेला तुमचे वेगळे वेगळे पाथ ओपन व्हायला लागतात. ठीक आहे, तुमचा मार्ग पण शिफ्ट केला जातो युनिव्हर्सकडून. ओके, नवीन मार्ग ओपन केले जातात, नवीन रस्ते उघडतात. SoulContract ना असं नाहीये, रिजिड नाहीये, ठीक आहे, तो वेळोवेळी बदलत असतो. जसं जसं तुम्ही अपलिफ्ट होता ना तसं तसं SoulContract पण इव्हॉल्व होत राहतो, चेंज होत राहतो. तर तुम्ही एक स्टोरी घेऊन आला होता पास्ट लाईफमधून, ठीक आहे, पण तुमच्या हातात ना एक मॅजिकल पेन पण आहे, ठीक आहे, जो की तुमचे कर्मा संपून एक नवीन स्टोरी लिहिण्यात तुम्हाला मदत करेल. Definitely yes. Okay, हा तुम्ही मागच्या जन्माच्या कर्मापासून जुडलेले असता, पण तुमचं जे कॉन्शियस माइंड आहे ते तर आत्ताच्या गोष्टी बघून शिकताय ना, तर तो तुमची रियालिटी डेफिनेटली बदलू शकतो. तुमचे जे काही बिलीफ सिस्टम्स आहेत ते डेफिनेटली बदलू शकतो. ओके, आफ्टर ऑल देवाला पण हेच पाहिजे ना, तुम्ही इथे जावा अर्थवरती, खूप साऱ्या गोष्टी आहेत शिकण्यासारख्या, बघण्यासारख्या, अनुभव करण्यासारख्या, ते खुशी, ते एक्सपिरियन्स देवाला सगळं द्यायचं आहे तुम्हाला. ओके, पण त्याच्यासाठी तुमच्या आत्मिक विकास होणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आणि तीच तुमची सगळ्यात मोठी शक्ती असेल ह्या जर्नीमध्ये, ह्या मॅनिफेस्टेशनच्या जर्नीमध्ये. आत्मिक विकास करा, स्वतःला इव्हॉल्व करा आणि बघा, स्वतःची फ्रिक्वेन्सी चेंज करा आणि बघा लाईफमध्ये किती सुंदर चेंजेस होतात आणि सगळं काही अचीव करू शकता तुम्ही. ओके.